मुंबईच्या आमदार निवासात रुग्णवाहिका न मिळाल्यानं एकाचा मृत्यू. आमदार विजय देशमुखांच्या कार्यकर्त्याच्या वडिलांचा मृत्यू. शरद पवारांकडून अजित पवारांकडे गेलेल्या नेत्याचा गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न. सांगलीचे माजी महापौर सुरेश पाटील यांची प्रकृती स्थिर. नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या होम ग्राउंडमध्ये काँग्रेसचं 2 दिवसीय अधिवेशन. अहमदाबादमध्ये पक्ष संघटना पुनर्बांधणी, भाजपला पर्याय देण्याच्या रणनीतीवर चर्चा. ट्रम्प टॅरिफच्या भीतीवर मात करत सावरला शेअर बाजार. सेन्सेक्स 1200 अंकांनी तर निफ्टी 350 अंकांनी वधारला. बाजार रिकव्हरी मोडमध्ये. घरगुती सिलेंडरच्या दरात 50 रुपयांची दरवाढ. उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडरही महागला. गृहिणींचं बजेट कोलमडणार. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बमुळे आयफोन महागण्याची शक्यता. भारतात आयफोनची किंमत 2 लाखांच्या वर जाण्याचा अंदाज.